नमस्कार. आज मी माघ चतुर्थी आहे, तर चतुर्थीची पूजा करते. मग तुम्हाला दाखव. आजची पूजा बघा. चंद्र सूर्य असं मी ह्याच्याने काढले, तांदळात गणपती ठेवले. मोदक आता आज मी बाहेरूनच आणलेत, करायला जमलं नाही. असं छान सूर्यचंद्र काढायचं, त्यात मधोमध गणपती ठेवायचं तांदळामध्ये आणि गणपतीला दुर्वा फुल वाहिली आहे. अकरा मोदक आणलेत आणि नारळ तोडला, आरती केली, अगरबत्ती लावून देवाला गणपती छान अशी आरती केली. आजची चतुर्थीची पूजा कशी वाटते बघा. चंद्र सूर्य.